नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आज प्रसंग असा आहे की आज आम्ही चिखलीवरनं देऊळगाव राजा या ठिकाणी जात असताना रामनगर फाटा या ठिकाणी आम्ही थांबलो. याचं कारण असं आहे मित्रांनो, या हायवे रोडने चिखलीवरनं या ठिकाणी येत असताना आम्ही बऱ्याच ठिकाणी अशा काटेरी बाबळी बघितल्या. बघा डिव्हायडरवरती तुम्ही या काटेरी बाबळी बघू शकता आणि टोक असे काटे याचे आहे या ठिकाणी आणि याच्या जवळून गाड्या जातात. जवळपास रोडवरती दोन तीन फूट जवळपास रोडवरती काटे आलेले आहेत आणि याच्यापासून जे नागरिक आहेत, जे टॅक्स भरतात, या नागरिकांच्या दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख रुपये किमतीच्या गाड्या असतात, त्याला स्क्रॅचेस देखील पडतात, याच्यापासून गाड्या पंक्चर देखील होतात, ऍक्सिडेंट देखील या ठिकाणी होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. म्हणजे डिव्हायडरवरती आतापर्यंत तुम्ही फुलांची झाडं बघितली असतील, हिरवीगार ऑक्सिजन झाडं बघितली असतील, एक निसर्गरम्य वातावरणाची अशी झाडं तुम्ही बघितली असतील. आज पहिल्यांदा या डिव्हायडरवरती आपल्याला आम्ही दाखवतोय काटेरी जंगल तयार झालेलं आहे या ठिकाणी. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून सर्व मित्रांना दाखवू की या ठिकाणी हे काटेरी जंगल कशा प्रकारे आहे, झूम करून दाखवू शकता. अतिशय भयानक अशी अवस्था या रोडची या ठिकाणी झालेली आहे. हे काटेरी झुडपं जवळपास जालन्यापासून आपण इकडे निघतोय तर जवळपास उंदरी अमडापूरला एक टोल नाका आहे. या प्रत्येक ठिकाणी टोल वसुली देखील त्या उंदरीच्या टोल नाक्यावरती केल्या जाते, परंतु या रोडवरती सुविधा काहीच नाहीये. बरेचसे झाडं या ठिकाणी बघा, हे हे देखील बाबळीचे झाडं आहेत, हे देखील जवळपास तीन चार फूट अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे आणि याची तक्रार देखील कलेक्टर ऑफिसला दाखल झालेली आहे शिवसेनेच्या वतीने वतीने आपण याची बातमी ही लावलेली होती आणि आज आम्ही अक्षरशः दोन ठिकाणी आल्यानंतर कळालं की एक रिअल परिस्थिती या ठिकाणची काय आहे. आपण बघू शकता आता हे हे जे हे गाड्यांचे जे गोंडे असतात ते देखील याच्यात अडकून तुटले, म्हणजे सर्वसामान्यांना याच्यापासून त्रास होतो. लाखो रुपयाच्या गाडीला स्क्रॅचेस पडतात तरी सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. हा रोड आहे की काटेरी जंगल हेच नेमकं कळायला मार्ग नाही. तर मित्रांनो, असंच आपल्या भागातील काही जरी अडचणी असतील तर नक्कीच आम्हाला संपर्क साधा. आपल्या भागातून आपले प्रश्न मांडण्याचा प्रयत्न नक्कीच Lok maharashtra news च्या माध्यमातून आम्ही करू. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, कॅमेरा पर्सन कार्तिक सह मी प्रशांत जयवाल, बुलढाणा.